सोशल मीडियावरती बरेचसे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामार्फत आपण काहीतरी शिकलं पाहिजे असा उद्देश असतो. सोशल मीडियावरती एका आईचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आई ही आईच असते असं बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल. याच्या संबंधात एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आई पालेभाज्या विक्रीचं काम करत आहे. ती बाजारात भाज्या विकत आहे, परंतु तुम्ही जर नीट लक्ष दिलं तर तिने जिथं ती भाजी विकत आहे तिथे आपलं बाळ ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती लक्ष देत आहे. एकीकडे ती बाळावर लक्ष देत आहे तर दुसरीकडे ती आपल्या भाज्या विकत आहे. हे पाहून त्या माऊलीचं अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.